तुम्ही आमच्या लक्ष्मणरायाला गेवराईत झुंडीशाही निर्माण करून अडवण्याचं काम करता. तो पापड्या आमदार आज निवडून जरी आला असेल तर पुढच्या वेळी निवडून येण्याचं येऊन दाखव, कारण तो गेवराईचा तत्कालीन आमदार त्यांनी जरांगेच्या आंदोलनाला पाठिंबा आणि मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत राजीनामा दिला होता. त्याला तिसऱ्या क्रमांकावर पाठवण्याचं काम, त्या लक्ष्मण पवारांना तिसऱ्या क्रमांकावर पाठवण्याचं काम कोणी केलं असेल तर गेवराई तालुक्याच्या ओबीसी बांधवांनी. परंतु गेवराईच्या ओबीसी बांधवांची थोडी चूक झाली, लक्ष्मण पवारांना पाठवलं परंतु पापडे आमदार निवडून आला, परंतु त्याची ही शेवटची आमदारकी असेल. अरे या मेलेल्या लोकाला माझं दैवत मुंडे साहेबांनी वर आणलं. तुमचा माजलगावचा तुमचा माजलगावचा डोंगर आमदार तो काय करतो, जरांगेला सपोर्ट करतो. अरे भामट्या, धनुभाऊनी आणि पंकजा ताईने जर ठरवलं असतं तर तुझं डिपॉझिट जप्त झालं असतं. आणि तू आता अरे घरच्या पुतण्याचा तू झाला नाही का जयसिंहचा, तू काय ओबीसीचा होणार आहे? त्यामुळे त्या डांगराची शेवटची आमदारकी अशी लिहून त्यांनी ठेवावी. आणि येणाऱ्या काळात आपल्या मतदारसंघामध्ये, माजलगाव मतदारसंघामध्ये माधव तात्यासारखा, माधव तात्या निर्मळांसारखा आमदार इथं घडला पाहिजे, आपला आमदार झाला पाहिजे. त्यामुळं आतापासून आपण कामाला लागायचंय. गेवराईचा बेवडा आमदार, बीडचा बीडचा बेवडा आमदार म्हणायला ओबीसीतून जन्म घेतला भामट्याने, चुलत्याचा झाला नाही. ज्या चुलत्याच्या जीवावर मोठा झाला त्या चुलत्यासोबत गद्दारी केली त्यांनी आणि आता त्या जरांगेच्या पाया पडण्याचं काम करतो. जेव्हा बीड जळत होत, जेव्हा बीड जळत होत त्या संदीप क्षीरसागराचे लेकर त्या घरात जळून गेले असते, परंतु ते लेकर तेथील मुस्लिम समाजाने वाचवण्याचं काम केलं. पण हा हरामखोर त्या जरांग्याच्या पायापाशी जाऊन लोटांगण घेण्याचं काम करतो.
आष्टीचा काळा बोका राहिला.
आता आष्टीचा जब्या, तो आष्टीचा जब्या मुंडे साहेबांमुळे त्याला राजकीय जीवनदान मिळालं भामट्याला.
आणि आता पंकजाताई आणि धनुभाऊ निवडून आला आणि त्या भामट्यांनी जात दाखवण्याचं काम केलं. त्यामुळे ह्या भामट्यांना आता आपल्या हृदयात ठेवायचं, याला दाखवून द्यायचं, आपल्या हृदयात आठवण ठेवायची की यांनी आपल्याला आपली उपकाराची परतफेड अपकाराने केले, याला पुढच्या वेळी यांच्या बुडावर लाद घालून, यांच्या कमरात लाद घालून याला घरी पाठवण्याचं काम करायचं.
चंदन चोर एक चंदन चोर.
तो हरामखोर चंदन चोर खासदार तो का वळवळा करतो भामट्या? आमचं चुकलं, आमच्या काही ओबीसीच चुकलं. त्या चंदन चोराला कुठलंच काही कळत नाही, त्याला मतदान केलं आणि त्याला खासदार करण्याचं काम केलं. परंतु त्या बजरंग्याला आपण दाखवून देऊ, येणाऱ्या काळात तो चंदन चोर पुन्हा खासदार काय जिल्हा परिषद सदस्य सुद्धा होणार नाही, याची आपण पूर्ण तयारी करून घेऊ.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्यामुळे बांधवांनो आता जागं राहायचंय. रात्र वैऱ्याची ओबीसीच्या आरक्षणावर वारंवार घाला घालण्याचं काम प्रत्येक राज्यकर्ते करतायत. आज दोन सप्टेंबर रोजी सुद्धा जी आर काढण्याचं काम झालंय, त्यामध्ये सुद्धा ओबीसी मध्ये घुसखोरी करण्यासारखा जी आर काढला. त्या जी आर ला विरोध विरोध करण्यासाठी आपल्याला आता येणाऱ्या काळात ताकदीने रस्त्यावरील लढाई लढावी लागणार आहे. आपल्या काही नेत्यांना अडचण असेल, परंतु नेते आम्हाला कुठं बोलले लढू नका म्हणून. आपल्या सत्तेतल्या नेत्यांना आदरणीय भुजबळ साहेब असतील, आदरणीय ताई साहेब असतील, सगळे असतील, या सर्वांना अडचणी असतील, परंतु त्या नेत्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही लढा, आपल्या बापाला अडचण असेल पण लेकराला अडचण नाही. त्यामुळे ही रस्त्यावरली लढाई आपल्याला लढायची. ज्या राज्य सरकारने त्या निजामाच्या अवलादींना ओबीसीतून आरक्षण देण्याचा जो निर्णय घेतलाय तो आपल्याला हणून मारायचा आहे. कारण बांधवांनो, त्या निजामाच्या अवलादींना शिक्षणात आणि नोकरीत आरक्षणाचा रस नाही. त्यांनी ठरवलं तुमचं राजकीय अस्तित्व संपवायचंय. कारण या राज्यामध्ये छप्पन हजार जागा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आपल्याला राखीव मिळतात आणि त्या त्यांच्या पोटात दुखायला सुरुवात झाली. आणि sharad pawar नावाचा जातीवादी माणूस आजपर्यंत स्वतःला फुले शाहू आंबेडकरांचा पाईक म्हणत आला आणि शरद पवाराचा पुतण्या अजित पवार हा सुद्धा अतिशय जातीवादी, दोघं एकमेकाच्या विरोधात असण्याचं नाटक करतात. अक्षरशः आपल्या राम शिंदे साहेबांच्या विरोधात त्या अजित पवारांनी काम केलं आणि पुतण्याला निवडून आणण्याचं काम केलं. तो शमडा रोहित पवार.
त्या शमड्या रोहित पवारानं आणि आमच्या घनसावंगीच्या जातीवादी राजेश टोपेनं ते जरांगे नावाच्या बाटकाचं आंदोलन सुरू केलं आणि तेव्हापासून ओबीसी मध्ये दहशत निर्माण करण्याचं काम, भीड जाळण्याचं काम, छोट्या छोट्या जातीला मारहाण करण्याचं काम सुरू झालं. परंतु आता ओबीसी समाज जागा झालाय. अगोदर कोणीतरी सांगितलंय, ओबीसी समाज एक तर उठत नाही आणि एक तर जागा होत नाही, परंतु जागा झाला ना कुणाच्या बापाचं ऐकत नाही.